चला औचित्याचे मुद्दे उपमुख्यमंत्री महोदय एक म्हणजे उपमुख्यमंत्र्यांचा आहे का अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री महोदय बोला ना उपमुख्यमंत्री बोलताय अध्यक्ष महोदय अध्यक्ष जरा अध्यक्ष असं नाही चालत शांत बसा आज सभागृह अकरा वाजता आपल्या ओके आपल्याने आपण त्या ठिकाणी सुरू केलं अनेक वर्ष आम्ही सभागृहामध्ये येतोय तुम्हालाही माहिती आहे अध्यक्ष महोदय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही आमचाही बाबासाहेबांच्यावर अधिकार आहे बाबासाहेब हे सर्वांचे होते आज ते महापुरुषामध्ये गणले जात आहेत आपण ठराविक ठिकाणी बाबासाहेबांचे फोटो लावून दिले आमच्या इथे पाहिजे आमच्या इथे आम्ही काय केलंय तुम्हाला फोटो लावायचे परवानगी दिली ना आमच्या इथं सगळ्यांच्या बाबासाहेबांच्या फोटो लाव ठीक आहे सगळ्यांच्या इथं बाबासाहेबांच्या फोटो लाव आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय सर्वप्रथम मी या सभागृहाला औचित करू इच्छितो की अध्यक्षांनी कोणतीही परवानगी कुठचेही फोटो लावायला दिलेली नाही आहे एक नंबर दोन आपल्या नियमाप्रमाणे या सभा नाही असं नाही चालणार बसून घ्या काय मी बोलतोय आपण उभे आहात हे बरोबर दिसतं का नाही बरोबर आहे का नाही मग ठीक आहे मला बोलू दे ना मग मा तुम्ही मांडा तर आपल्या नियमांमध्ये रेकॉर्डवर येत नाहीये लक्ष देऊ नका रेकॉर्डवर येत नाहीये आपल्या नियमांमध्ये स्पष्ट तरतूद आहे की आपण सभागृहाची गरिमा राखत असताना सभागृहात कुठच्याही प्रकारचे फलक पोस्टर किंवा दैवतांचे फोटोही लावण्याची परवानगी नाहीये त्यामुळे या सभागृहाची उच्च परंपरा प्रथा प्रतिमा आणि सर्वभौम्यता राखण्यासाठी माझी आपणा सर्वांना विनंती आहे नियमानुसार आपण काम करणं आवश्यक का आहे